प्रामाणिक आहे, प्रामाणिक होतो, प्रामाणिक राहणार आहे. ती ऑफर दिलेल्या असतील, सगळ्या गोष्टी आता भरपूर आहे. प्रत्येक गोष्टीत मला त्यानं मित्र मानायचं, मलाच नाही अशा लोकांना, बऱ्याच लोकांचं तू हे केलंय, पण बोल ना मग, तू सांग मित्रासाठी काय केलं, सांगायला पाहिजे होतं. मित्र आहे म्हणायचं आणि एक काम पण नाही करायचं, कुठल्या कामात आडकाट्या आणायच्या पालकमंत्री असताना आंदोलनाच्या आधी, आणि इकडं आता मित्र म्हणायचं, त्यावेळेस मित्र नाही दिसला का? मी लोकसभेला तो म्हणला ना प्रचार केला नाही, फॉर्म भरला कसा भरला, अरे मला अधिकार आहे ना माझ्या समाजासोबत राहायचा. मी बजरंग सोनवणेचं मतदान त्यालाच केलं आणि मनोजदादा सोबत आम्ही रात्रंदिवस फिरलो. त्याचा हा व्हिडिओ सुद्धा बघा, मी दाखवतोय तुम्हाला. कारण मी माझ्या समाजाशी बांधील आहे, मी तुझ्याशी किंवा कुठल्याशी बांधील नाही. उद्या तू म्हणशील मला ह्याला हे केलं ते हे केलं, मला मदत करतो, मी अजिबात तसं केलेलं नाही. मी फक्त पेपरचा विषय असेल तो वेगळा, पण समाज म्हणून, कार्यकर्ता म्हणून, एक सेवक म्हणून मराठ्यासोबत मी प्रामाणिक आहे, प्रामाणिक होतो, प्रामाणिक राहणार आहे. आणि मी 25 वर्ष झाले या चळवळीत आहे, मला कोणी त्या बाबतीत विकत घेऊ शकत नाही, समाजाच्या आणि माझ्या मध्ये कोणी येऊ शकत नाही. हा विषय. आणि आणखी एक रेकॉर्डिंग आहे, पण ती आता मी तुम्हाला.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.